आपल्यासोबत आहेत जनसेवक दत्ताभाऊ सुसर आपल्यासोबत आहेत. भाऊ, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा मिळतात आपल्याला, ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. आजच्या जन्मदिनी दोन शब्द जनतेला काय सांगणार भाऊ?
सर्वप्रथम आदरणीय KK लाईव्हचे मी आभार मानतो की माझ्या वाढदिवशी या ठिकाणी बातमी कव्हर करत आहेत आदरणीय आमचे बंधू KKजी. कालपासूनच माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व माध्यमातून, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, या माध्यमातून शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. मी करत असलेल्या संपूर्ण चिखली शहरात जनसेवेचं हे एक पोच पावती आहे. वडीलधारी मंडळी असतील, माझ्या प्रभागातील माता बहिणी असतील, मित्रमंडळी असतील, हा माझा वाढदिवस आज थाटामाटानं साजरा करत आहेत. माझ्या प्रभागात आदरणीय माझे मार्गदर्शक म्हणून अपंग आहेत, ते सध्या घरी बसून दोन्ही पायाने आणि हाताने अपंग आहेत, असे आदरणीय रवींद्र भाऊ आहेत. ते घरी बसून वाथा करतात. आज मी माझ्या वाढदिवसानिमित्त कोणताही अवैध खर्च न करता मी त्यांना फुलना फुलाची पकडी म्हणून आज मदत करणार आहे. आणि माझा वाढदिवस इथून पुढं असाच ज्या शुभेच्छा देत आहेत अशा शुभेच्छा माझ्यावर राहू द्या. सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि KKजीचे सुद्धा मनापासून धन्यवाद.
भाऊ, आपण जनसेवक आहात, एखादा प्रसंग, सुखद प्रसंग काय सांगता येईल आजच्या जन्मदिनी?
सुखद प्रसंग, ज्यावेळेस मी कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा नव्हता त्यावेळेस या जनतेने मला अगदी पैशाचा पाऊस पडत असताना सुद्धा मला या जनतेने, माता बहिणींनी निवडून दिलं, वडीलधारी मंडळींनी सुद्धा आशीर्वाद दिले, मित्रमंडळींनी सुद्धा आशीर्वाद दिले. त्यांचा मी सदैव ऋणी राहील आणि त्यांचा आभारी होईल. धन्यवाद.
भाऊ, आमच्या सर्वांच्या वतीनं आपणा जन्मदिनाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. भाऊ, आज जनसेवक दत्ताभाऊ सुसरांचा जन्मदिन आहे, आपल्याला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत. भाऊ, आपला परिचय सांगावा आणि जनसेवक दत्ताभाऊ सुसरांबद्दल दोन शब्द जनतेला सांगावेत.
दत्ताभाऊ सुसर यांच्याबद्दल बोलायचं म्हटल्यानंतर खूप मोठं आहे, कारण ते त्यांचं कर्तृत्व आणि कर्तव्य हे फार मोठं आहे. जनसामान्यातून ते आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या अपंग, दीन दुबळ्या लोकांसाठी ते आवाज दिल्याबद्दल लगेच हजर होतात.
आणि त्यांचा आज वाढदिवस, त्यांच्या पहिला मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि विजयाच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या भावी नगरसेवक आहेत ते आणि सध्याचे बी नगरसेवक आहेत ते. नाव रवींद्र गोपाळा इंगळे, मी पाटोदा या गावचा आहे आणि आता इथं 11 म्हणजे 15 वर्षापासून इथं चिखलीमध्ये रहिवासी आहे.
दत्ताभाऊ 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतात.
हा.
त्यांच्या सामाजिक बांधिलकीबद्दल दोन शब्द काय सांगणार?
त्यांच्या सामाजिक बांधिलकी बद्दल म्हणजे ते प्रत्येकाच्या सुखदुःखात, गोरगरिबाच्या दुःखात धावून येतात आणि प्राणी मात्र एखादा समजा मुख्य प्राणी गेला, जीव गेला किंवा त्याची एखादा मुख्य प्राण्याची गायी गी सारख्या दुखापत झाली तर ते उपचार करतात. त्यांचं कार्य म्हणजे फार मोलाचं कार्य आहे. ते म्हणजे मुख्य प्राण्याची सेवा करतात. माणसाची मनुष्य प्राणी सेवा तर करतातच, पण त्याबरोबर ते मुख्य प्राणी सेवा करतात.
जनतेच्या सुखदुःखामध्ये सुद्धा धावून येतात.
हा, जनतेच्या सुखदुःखात धावून येतात, गोरगरिबांच्या सुखदुःखात हजर होतात प्रत्येक कार्यक्रमात.
अच्छा, धन्यवाद भाऊ. सर्वप्रथम बाबा, आपलं नाव सांगावं आणि जनसेवक दत्ताभाऊ सुसरांबद्दल दोन शब्द जनतेला सांगा.
माझा परिचय, माझं नाव रघुनाथ एकनाथ वैराळकर, पाटबंधारे उपविभाग चिखली. मी चिखलीमध्ये 30 वर्षापासून राहतो. मी दत्ताभाऊला खूप जुनं, बऱ्याच दिवसापासून ओळखतो. न भूतो न भविष्यती अशी ही व्यक्ती आहे. कुठेही मौत असो, ही व्यक्ती एक नंबरवर हजर असते. कुठेही ॲक्सिडेंट असो, तिथे ही व्यक्ती एक सर्वांच्या अगोदर हजर असते. न भूतो न भविष्यती कार्य करणारी ही एक व्यक्ती आहे. या व्यक्तीबद्दल आमच्या पुंडलिक नगरमध्ये सर्वच लोकांना खूप या व्यक्तीची आवड आहे. ही व्यक्ती प्रत्येकाच्या घरी सुखदुःखात, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये ही व्यक्ती कधीही तत्पर असते. या माणसाचे जेवढे गुण गायले तेवढे थोडे आहे. असे आमचे दत्ताभाऊ सुसर या वार्डाचे यावर्षी 100% निवडून येतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
जनसेवक म्हणून एखादं त्यांचं काम काही सांगता येईल का?
जनसेवक म्हणून प्रत्येक ठिकाणी ते हजर असतात. कोणत्याही कार्यामध्ये सुखदुःख असो, कोणाची मौत असो, कोण्या प्राण्याची काही हत्या झाली असेल, कोणाची गाय दुखी असेल, कोणता प्राणी दुखी असेल, त्या प्राण्यासाठी सुद्धा ते धावून जातात. माणसासाठी तर जातात जातात, परंतु मुक्या जनावरासाठी सुद्धा ते धावून जातात. असे या व्यक्तीचं फार अमोल कार्य आहे. ही व्यक्ती जे करते असं आमच्या पुंडलिक नगरमध्ये जेवढे काही नगरसेवक झाले असतील, या माणसाच्या कार्यासारखं कोणाचंही आजपर्यंत कार्य झालेलं नाही.
प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून येतात म्हणूनच त्यांना जनसेवक म्हणतात.
हो.
यांचं कार्यक्षेत्र नुसतं चिखली शहराच्या मर्यादेपुरतं नाही, ग्रामीण भागापर्यंत त्यांचं कार्य आहे.
अवांतर
ग्रामीण भागातील लोक त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतात. ग्रामीण भागात लोक चिखलीमध्ये आले तर ते त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. असं हे थोर व्यक्तिमत्व आहे, म्हणून लोकांनी त्यांना जनसेवक ही नावाची पदवी बहाल केलेली आहे.
पदवी दिली. आपण KK live सोबत संवाद केला बाबा, आपले आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि दत्ताभाऊंना आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा
सरकारच्या वतीने
शुभेच्छा.
वाढदिवसाच्या देतो.
धन्यवाद.